संत शिरोमणी जगतगुरु रविदासजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त नांदेड शहरात भव्य शोभायात्रेचे आयोजन. राष्ट्रीय चर्मकार महासंघ आयोजित संत शिरोमणी जगतगुरु रविदासजी महाराज यांच्या सहाशे अठ्ठेचाळीसव्या जयंतीनिमित्त नांदेड शहरामध्ये दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भव्य अशा शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले असून या शोभायात्रेचा मार्ग म्हणजे महात्मा फुले पुतळा I T I पासून ते शक्तीनगर नांदेड असा असणार आहे. तरी जास्तीत जास्त समाज बांधवांनी संत शिरोमणी जगतगुरु रविदासजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या भव्य अशा शोभायात्रेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेशाध्यक्ष माधव गायकवाड यांच्या वतीने करण्यात आले आहे.
सर्व समाज बांधवांना जय रविदास, जय शिवराय, जय भीम. नांदेड जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांना विनंती करण्यात येते की दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता संत शिरोमणी जगतगुरु रविदासजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आलेले आहे. माझी नांदेडमधील सर्व चर्मकार समाज बांधवांना विनंती आहे की आपण या शोभायात्रेमध्ये मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं आणि ही आपली जी परंपरा आहे आणि जी शोभायात्रा दरवर्षीप्रमाणे I T I येथून निघून कलामंदिर, वजिराबाद, शिवाजी छत्रपती शिवरायांचा पुतळा, त्याच्यानंतर व चिखलवाडी कॉर्नर, गुरुद्वारा मार्गे व आपली शक्तीनगर या ठिकाणी विसर्जित करण्यात येत असते. तर या शोभायात्रेमध्ये आपण गेल्या वीस वर्षापासूनची ही आपली परंपरा आहे. तरी माझी सर्व समाज बांधवांना अशी विनंती आहे की आपण स कुठल्याही अपप्रचाराला बळी न पडता या शोभायात्रेत आपण स सर्वांनी सहभागी व्हावं आणि सकाळी अकरा वाजता I T I Mahatma फुलेच्या पुतळ्याजवळ सर्वांनी जमावं, असे आवाहन मी राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीनं आपल्या सर्वांना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय रविदास, जय शिवराय, जय भीम.